काहून अशी एकदम गेल्यासारखी पाहून राहिली तुम्ही मला?
तुयात काही ढंग नाही उरलाय आता पहिल्याच्या सारखा. हा, मी ना काय म्हटलं होतं तुले, नवीन नवीन सुनबाई आहे आपली, तिले कोणत्याही शब्दात तिले अपमान वाटन असा शब्द वापरायचा नाही. शेवटी तुला ज्याचं त्याचं नाव तेच केलं नाही काय?
हो, पण तसं काही नाही आहे. तुम्ही माझी गोष्ट समजून घ्या. मी तुम्ही वाईट शब्द काहीच नाही म्हटलं. तिने लागन तर मला किती भरड भरड करून टाकलं, त्याचा काही अंदाजा नाही आहे. ते कोमलचं नावावर घेते, ते हे कोमलच बदमाश आहे म्हणते, हिनंच भांडणं लावले म्हणते. असं काही असते का? तुम्ही सांगा बरं, कोणाच्या भांडण लावल्यानं भांडण लागत असते का? आणि मी अशी आहे का कोणी भांडणं लावेल आणि तुम्ही भांडणं उच्चास पदावर नाही असं आहे का मी?
अरे बा, ते नवीन नवीन पोरगी आहे, ह्या जनरेशनची पोरगी आहे, कसं सांभाळायला लागते काय सांभाळायला लागते तुला समजत नाही काय? आज कितीतरी दिवस झाले ते पोरगी आपल्या घरी नाही आली, म्हणजे तू तिला काहीतरी वाईट बोलली असेल म्हणून तिच्या मनाला लागलं, म्हणून ते आपल्या घरी येऊन नाही राहिली. तिला समजवायला जावं लागन मला आता. सासूकडे काही लक्ष नको देत जो म्हणा लागन. हा, ते सासू लय बदमाश आहे, तू फक्त ना फक्त माझ्याकडे लक्ष देत जा, तिच्याकडे लक्ष नको देत जा, असं सांगा लागन सुनीले.
हो, असं सांगा आणि डोक्षावर बसून घ्या. नाही सासू बदमाश आहे म्हणून. अरे बा, तिची काय गलती आहे ते तुम्ही पहिले जाणून घेतली काय? ते पोटी किती वांडाय आहे. आ वांडाय असाले बोलायला लावते मला, अपशब्द माझ्या तोंडात कधी येत नाही. तुम्हाला सांगून राहिली, तिने तिच्या नवऱ्याचे कानं भरले आणि तुम्ही आता तिचे जाऊन कानं भरा, म्हणजे शेवटी वाईट कोण ठरते? मी. मी ह्या घरात एवढ्या दिवसाची राहून राहिली, माझ्या सासूसोबत माझ्या कधी झगडा नाही झाला आणि 2 दिवसाची ते पोट्टी आली तिच्यासोबत खरंच मी झगडा करेन काय? तिले फक्त वास्तविक मध्ये मी फक्त एवढंच म्हटलं मी तिले का बा तू दुसरपणी आहे, दुसरपणी हाच शब्द म्हटला तर तो टोकाले नेला तिनं.
मी काय म्हणतो, ते म्हणे ना सून का ह्या पोरीले आपल्या घरी ठेवू नका, तिची आई म्हणे, आपल्या पोरगही म्हणे ह्या पोरीले आपल्या घरी किरायानं ठेवू नका. अरे बा, त्याईनं म्हटलं असन तेव्हा कुठेतरी तिची काही ना काही त्यांना चुकी दिसली असन, त्या पोरीची वागणूक दिसली असन, ती पोरगी कॅरेक्टर लेस आहे असं आज मला माहीत पडलं. त्या दिवशी मला इतकं माहीत नव्हतं आणि बाकीच्यांनी पण तुला असं सांगितलं हे मला माहीत नव्हतं. मला फक्त एवढं असं माहीत होतं की तुमच्या घरात त्या पोरीला ठेवू नका बा, दुसऱ्याची पोरगी व्हाय, तू उद्यानं काही कमी जास्त केलं तिनं तर आपल्यावर नावीन. अरे पण ती मुलगी आधीच गेलेली आहे म्हणते, सगळे लोक सांगत आहे. आता हे गोष्ट मला माहीत पडली म्हणून सांगून राहिलो त्या पोरीला ठेवू नका आपल्या घरी.
घे व माय, त्या पोरीनं कुठं जाऊ आता? नाही त्या पोरीनं कुठं जाऊ म्हटलं. त्या पोरीले राहिले घर नाही, लिहायले वस्त्र नाही, अक्कल हुशारी नाही, अशी दरिद्री दुःखी बुद्धीही नाही ते. आ अरे नादा नाही ते अजूनही तिले कोणत्याच गोष्टीची पूर्ण जाणीव नाही आहे आणि तुम्ही तिला कॅरेक्टर लेस म्हणता. बाप रे, खरंच आपली मुलगी असती तर असंच केलं असतं का हो? ठीक आहे, ते पण आपल्या घरी काम करून राहिली, सगळ्या गोष्टी बरोबर आहे आणि किराया पण देऊन राहिली आणि तिच्या त्यानं कोणताच गुन्हा आपल्या घरात झालेला नाहीये. आपल्या घरची सून तेच वाईट आहे.
पण मला एवढं समजते यार, कसं आहे ते आपल्या घरची एकुलती एक सून होणार आहे, काही दिवसांना आपल्या घरचा पूर्ण व्यवहार तिच्या हातात जाणार आहे. तिनं आपल्याला व्यवस्थितपणे वागवलं पाहिजे, तर तिच्या मनानं आपल्याला काही काही गोष्टी ऐकाव्या लागणार आहे, समजलं काय? आतापर्यंत घराची चाबी तुझ्याजवळ होती, तू समजदार होईपर्यंत आई जवळ होती, आता आईचं तू करत आहे ना, आता तू थोडीफार एजेड होईपर्यंत तुझ्याजवळ चाबी राहील, मग काही दिवस लोटल्यानंतर त्या मुलीजवळच घराचं पूर्ण ताबा होऊन जाईल ना, मग काय करशील? आ, असं नसते. कसं आहे, आपलं घर आहे, आपल्या घरात कोणाला ठेवायचं कोणाला नाही ठेवायचं हे घरच्या लोकांचा प्रश्न असते आणि ती आपल्या घरातली सून होणार आहे तर तिचाही मत आपल्या घरात पडणार.
काय माहित बाई, मला तर सारा विचारच येऊन राहिला बापा, काय करावं ना काय नाही. तर हे माणूसही कुठच्या कुठं चालले गेले. यायले म्हणते पहिले माहित नव्हतं म्हणते. अरे बा, आता लोकांनी काना भरले म्हणून झालं काय?
काय लोक आहे यार, मला काही समजायला नाही होऊन राहिलं बापा, कायच करावं ना कायच नाही. त्या पोरीचा काहीच दोष नाही आहे, वास्तविक पाहता पूर्ण दोष त्या कलावतीचा आहे. पण जाऊ द्या आता, ठीक आहे. सून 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 डोक्यावर बसवली, एक दिवस सूनच सांगन तुम्हाला का सून कशी असते काय असते तर.
तू काहीच करू नको, तू जास्त फडफडे करू नको. तू इथून सिद्धी जाय, सुनीच्या घरी जाय, तिले समजाव समजाव करून आपल्या घरी आण. आली पाहिजे ते आपल्या घरी. कसं आहे, बाहेरचे घरात ना घरातले बाहेर गेले नाही पाहिजे, समजलं काय? कोणतेच कामं नको करू. सगळ्यात पहिले तिच्या घरी जाय, तिच्या आईला समजाव, तिले समजाव. सुनीले कोणत्याही प्रकारचं दुःख झालं नाही पाहिजे, बस विषय संपला.
मी सांगून राहिली तुम्हाला, हे तुमचं तुमच्याच डोक्यावर बसणार आहे बरं. एवढं अति करू नका तुम्ही. म्हणजे माई चुकी काढताय तुम्ही, पण त्या पोरीची चुकी नाही काढताय. वा, मी तुमच्या पुढे कधी गेली नाहीये, अजूनही जात नाहीये, पण चुकते जिथं तिथं मी झुकणार नाहीये. मी तुम्हाला सांगून राहिली, लहानाचं मोठे पण नाही, मोठ्याचं लहान पण नाही. मी लहानपण घेऊन तिच्या घरी जाणार आहे आणि तिला समजून सांगणार आहे, आली तर बरी, नाही आली तर सिद्ध्या शब्दात सांगून देईन मी, तू म्हणजे सून म्हणून पाहिजे नाही, विषय क्लोज.
बरं बरं ठीक आहे, काही विषय नाही. अरे बा, कशा या परिवारातल्या गोष्टी आहे, आपण काय आज झगडू उद्या एकत्र होऊ. हे बाहेरचे लोक येऊन जर आपल्या घरात जर तणाव निर्माण करत असेल तर त्यांना आपण घराच्या बाहेर हाकलू शकतो ना, आपल्या जर उपाय आहे ना, तर कशाला दुसऱ्यामुळे आपल्या घरात तणाव निर्माण व्हायला हवा?
एक आईचा दर्जा दिला होता तिने मला आणि तुम्हाला एक बाबाचा दर्जा तिने दिला होता. खरंच ना, शेवटी आपलेच मायबाप आपले असतात, परके शेवटी कधी ना कधी परके होतातच. तिने त्याच दिवशी मला म्हटलं होतं. बाप रे, खरंच ना, म्हणजे काय दुनिया आहे, कधी कुठं बोलन काही सांगता नाही येत. बरं कलावती, मग आता तुझा राग काही गेला नाही मग? नाही हा, म्हणजे तू आता काही माई सून होणार नाहीये आणि माया पोरासोबत तू काही आता लग्न करणार नाहीये, हाय ना? एवढा तुला राग आला का हो लगे? हा, अजून तर लग्नच व्हायचं आहे, लग्न झाल्यावर तर तू माझ्यासोबत अबोलच ठेवशील मरेपर्यंतचा. मी काय म्हणतो, त्या पोरी बारीले तुम्ही काही बोला तर ते काही ऐकून घेणार आहे काय? मला एवढं सांगा येईन बाई तुम्ही, आता मी ना तुम्हाला किती वेळा समजून सांगितलं आणि पाहुणे नाही समजून सांगितलं म्हणते का त्या कोमलले तुमच्या घरात किराया नाही नका ठेवू ना, काही काम करत असेल तरी नका ठेवू. आम्ही म्हटलं होतं ना का त्या पोरीले ठेवू नका बा, तरी पण तुम्ही ठेवलं, त्या पोरीले ठेवलं म्हणून हिचा विध्वंस झाला, म्हणून तुमच्यात नाही हिच्यात एवढा झगडा झाला आणि दुसरपणी म्हटलं अशी शब्द तोंडात आला. अरे ते पोट्टीच म्हणजे अपशगुनी आहे, ते अपशगुनी, तिचा शगुनच चांगला नाही आहे, ते अपशगुनी आहे. अरे बा ठीक आहे, त्या पोरीनं काहीच नाही केलं, त्या पोरीची काहीच गलती नव्हती, सहजच गोष्ट निघाली, ती नाही सहजच म्हटली. आता माया तोंडातून गोष्ट निघाली, पण मला एवढं सांगा इनबाई तुम्ही, तुमची पोरगी दुसरपणी आहे ना, आहे ना दुसरपणी आहे म्हणून म्हटलं. मी कोणतीच गोष्ट झाकून ठेवत नसतो, आपल्याला ते झाकलेपणा आवडत नाही, जे काही आहे ते तोंडावर सर्व फॅमिलीला सांगितलं पोरगी दुसरपणी आहे. पहिला नवरा बदमाश होता, बेवडा होता, म्हणून त्याला रिझाईन दिलं, म्हणून आता माया पोराले ह्या पोरीसोबत लव झालं. आणि प्रेम करणं हा गुन्हा नसते आणि प्रेमात वय नसते, हे मी सगळ्याले सांगितलं. आणि माईसून मला प्रिय आहे हे सगळ्याले मी सांगितलं. एवढं सांगूनही जर माया तोंडातून समजा दुसरपणी हा शब्द निघाला आणि बरं पाहुणेत पाहुणे समजा पाहुणे आले दुसरपणी दुसरपणी असा शब्द निघाला, तिथे एका अशीच तांडव करशील काय मग तू?
बरं मी बोलली, तुमची पोरगी काय मला कमी बोलली काय? एवढं बोलू नाही, एवढं बोलू नाही, मीनच खाली मान केली आणि हिच्यासोबत मी बोलायला आली. असं असते काय मग लगे? हाय का नाही इनबाई? तुम्ही ऐकतच नाही ना बापा, कशाच काय तर. अरे बाबा, ते पोरगीच अपशकुनी आहे. त्या पोरीने तुमच्या डोळ्यावर पूर्ण तिखट टाकलाय. तुम्हाला तिच्याबद्दलच काही म्हटलं का तुमच्या डोळ्यात अंगार झोमते, तशी अंगार झोमत नाही. आता मला असं वाटून राहिलं, पण मला असं वाटते बा का असं नाही म्हणायला पाहिजे तुम्ही, पण असं नाही म्हणायला पाहिजे. बरं म्हटलं मग आता म्हटलं तर मग आता तुमच्या पोरीले तुम्ही आमच्या पोराले देत नाही काय? सरळ सरळ सांगा. एवढा तुम्ही जर तुमच्या मनात त्याचा राग धरून बसला असन तर ठीक आहे ना. एवढं मी नाही केलं, मी जेव्हा साडी घेतो तेव्हा तिला साडी घेऊन देतो, पैशाचं काम पडलं तर कधीच नाही म्हणत नाही. ते घरी आली तिले फ्रीडम आहे, कोणत्याही गोष्टी कर, कोणत्याही गोष्टी कर, काही खाय, काही उठ बस. मी तिला कोणत्या गोष्टीला टोकतो नाही टोकतो काय? आ सून होय म्हणून सगळ्या गोष्टी हक्कानं सांगतो, सगळं काही तिच्यासाठी मी करतो, माझ्या पोराला बोलतो तिच्यासाठी. आणि हिनं माझ्या पोराचे कान भरले म्हणते का जाय त्या माईले जरासा बोल. हे काय याची बोली भाषा बाई काय? मग तुमच्या पोरीला तुम्ही असे संस्कार दिले काय? हा एवढं होऊ मी आज तोंड पाडून बोलायला आली, माई काही इज्जत हाय नाही काय? अम्माय नाही नाही बापा, आता कसं आहे, लग्न जुळलं, सगळे इकडे पत्रिका वाटल्या, सगळ्या गोष्टी बरोबर झाल्या, लग्न स्वाच आहे आता. आणि सारी काय थू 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 करायला लावता का बाबा आमच्या पोरीची तुम्ही आम्हाला? तुमच्या पोरीची थू थू होयन तर आमच्या पोराची थू थू नाही होयन काय? हा बरं ते गोष्ट जाऊ द्या, पैसा आहे, पैशाले मोजते आजकाल लोक. बरं पण आम्हाला तसं काही करायचं नाही, आम्हाला कोणाच्या जीवनात दुष्काळ आणायचाच नाहीये ना. ज्याले आम्ही अपनावलं त्याला आम्ही कधी सोडत नसतो. हा आमचा परिवाराचा पहिलेपासूनचा रीत आहे. आम्हालाही कोणाच्या जीवनात दुष्काळ आणायची सवय नाही आहे. इनबाई कसं आहे ना, तुम्ही जराशी जबान सांभाळून बोलत जा. कसं दुसरपणी म्हटलं म्हणजे कोणत्याही पोरी बारीले जरासं म्हणजे हेच वाटतं ना म्हणाले का पाय बा आपल्याला दुसरपणीच म्हणते, लग्न झाल्यावर मग अजून काय म्हणन, असं भेव लागते पोरी बाईच्या जातीले. आता तिचं काही एकदम वय झालं काय नाही, एकदम वय झालं का तिचं? आता माझ्या पोरीले प्रेमच तुमच्या पोरीवर झालं तर तुमच्या पोरीचं वय पाहणार आहे की त्याचं प्रेम पाहणार आहे मी? तिचं प्रेम जर समजा, तिचं वय जर समजा माझ्या पोरापेक्षा मोठंही असतं तरी मला तिले सून म्हणून अपनावंच लागलं असतं. माझ्या त्याच्यात काहीच म्हणणं नाही आहे. पण मी ना फक्त दुसरपणी म्हटलं तेवढ्या गोष्टीचा एवढा मोठा इश्यू करायची काय गरज होती? बरं केला तर केला, त्यातही मग लहानपण घेऊन ते माझ्यासोबत बोलायला नाही आली. मी तिला हाकललं होतं माझ्या घरातून, काही येऊ नको असं म्हटलं होतं. विचारा बरं तुमच्या पोरीले विचारा, आज जरी काही कमी जास्त झालं तर आमचं वाईट होणार आहे काय, आमचं नुकसान होणार आहे काय? नुकसान तुमच्या पोरीचं होईल. म्हणून पळती बाजू तुमची आहे तरी पण पळत्या बाजूला उचलाले मी आली आहे. आणि जर तुम्ही हे एवढं सांगूनही जर तुमची पोरगी समजत नसन तर मी तिले सून म्हणून आताच रिजेक्ट करतो. बरं तुम्ही एक गोष्ट ऐकता का माईवाली? हा माहित आहे तुमची गोष्ट कोणती वय. तुमची गोष्ट हेच वय का त्या कोमलले तुम्ही घराच्या बाहेर हाकलून द्या. पण दोन शब्द तुम्ही तुमच्या पोरीले समजावून नाही सांगणार का सासू आली बाई, आ एवढा मोठा मान सन्मान तुला देऊन राहिली, इथे येऊन मी दोन गोष्टी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करून राहिली तरी ते तोंड उच्ची करून नजरे मिळवून माझ्यासोबत बोलायचा प्रयत्न करून राहिली का तुमची पोरगी? नाही करून राहिली. अशी पोरगी मला पाहिजे नाही, मी सांगून राहिली. असा जर हिचा स्वभाव असेल तर मी बा आताच सांगतो, माया हातात सगळी हाय, माया घरची प्रॉपर्टी आहे, सगळ्या गोष्टी आहे, मी तुमच्या पोरीले सून म्हणून करणार नाही. मा पोराले वर्षभर आयुष्यभर तसंच संट ठेवन, सून म्हणून इले घरात अपनावन नाही. समजलं काय? तुम्हाला जर तुमच्या पोरीचं भविष्य उद्ध्वस्त पाहायचं असेल तर ठीक आहे, तुमच्या पोरीले तुम्ही समजावून नका सांगू. आता तुम्ही एवढ्या ठामपणे निर्णय घेताय, तिला काय मी समजून नाही सांगितलं काय? सगळ्या गोष्टी मी तिला समजावून सांगितल्या, पण तुमची बोलायची पद्धत असते नाही बाई. हा, आता तुम्ही तुमच्या घरी तिले गेल्यावर काय बोलता, आता माझ्या तोंडावर काय बोलून राहिल्या, तिले दुसरं पाणी म्हटलं शिक्षण काऊन नाही शिकली, 10 वेळा तिले थेच टोमणं मारता तुम्ही. आतापासून टोमणे टामणे काय होई? अरे बा, आमची परिस्थिती नव्हती तेव्हा, जेव्हा परिस्थिती आली तेव्हा अक्कल नव्हती. कसं सांगू तुम्हाला आता? हा, आणि तुम्ही आम्हाला काय धमकी देता का तुमच्या पोरीला आम्ही सून म्हणून अपनावणार नाही? तुम्हाला अपनावाच लागन. तुमच्या पोरानं तिच्यासोबत पहिले वादा केला आहे, सगळ्या गोष्टी झाल्या आहे. तुमच्या पोरासोबत तिचं लग्न जुळून सगळ्या लोकांना माहीत पडलं आहे. तुम्ही जर किती काही तिले तुमच्या घरात पाय ठेवाले उजागरी नाही दिली, मी तिची माय होय ना, वाघीण होय मी वाघीण. आ, शेर अकेले नाही, शेर झुंड में नहीं, शेर अकेला आता है. नाही तुमच्या घरात धकालत धकात धकालत धकालत तिने तुमच्या घरात आणून नाही टाकली, नावाची कलावतीची माय नाही वय मग मी. हो ना तर. वा वा वा, शेर से सव्वा शेर आहे बापा तुम्ही दोघी माय लेकी. मी काय म्हणतो, अय कलावती, मीच लहान आहे माय, तू मोठी आहे. त्या भवाले बोलावजो, मी माया पोराले घेऊन येईन, माया नवऱ्याले घेऊन येईन. काय आहे ते बोलणं कर स्पष्ट स्पष्ट, एक मीटिंग भरव. त्या माईले काही अक्कल नाही आहे, त्या माईले बोलायचं कुठं काय कसं याची अक्कल नाही आहे. मी इथं तुम्हाला सगळ्याला समजावून सांगायला आली होती, पण तुम्ही समजून ना घेण्याच्या रीतीचेच नाही आहे. तर ठीक आहे ना, तुमचा रीत तुमच्या जवळ ठेवा. हा पहिली मीटिंग आणि याच्यानंतरची फायनल मीटिंग. शब्द देतो, असाच जर तुमचा ॲटिट्यूड राहिला तर पायातली चप्पल पायातच ठेवजा, काढजा नका माझ्या जाट्टात आल्या तर. इथे येऊन सांगते तुमच्या पोरीला समजावा, तुला समजत नाही का? तिला ठेवू नका म्हटलं तरी ठेवतेच ठेवते. कुठं चालली कोमल? काकू येतो आता. कसं आहे असं वाटत नाही आता जगाव म्हणून. जगाव पण कोणासोबत जगाव असं काही मला आता वाटत नाहीये आणि जगण्यात काही अर्थ उरलाय आता असंही मला वाटत नाहीये. तर मला असं वाटते मी आता आयुष्याचा प्रवास इथेच थांबून द्यावा आता मला असं वाटते. काहून अशी बोलतं माय कोमल, काहून अशी बोलतं माय? हा <coughs> बाई, हे पुरं गावच त्या विरोधात झालं हो बाई. आता काय करू मी, तूच तरी सांग बापा. पूर्ण गाव त्या विरोधात आहे. त्या विरोधाच्या म्हणजे त्यासोबत मी एकटीच आहे फक्त, बाकी कोणीच नाही आहे. सगळेजण जो थो जो थो तुलेच म्हणजे कोणत्याही गोष्टीला तुलेच असं हेच हेच चुकीचे आहे इथं, याच्यामुळेच असं होते असं सिद्ध करते. म्हणूनच ना काकू मला असं वाटते की हो ठीक आहे, मी अपशगुनी आहे, सगळ्यांसाठी मी अपशगुनी आहे. कसं आहे, मी जिथे जाते तिथे ना काही ना काही काही ना काही इश्यू क्रिएटच होते आणि तो इश्यू क्रिएट झाला की एकामेकांपासून लोक दूर जातात, त्यांचे प्रेम संबंध तुटतात, माहीत नाही का बरं तरी. अरे शांताबाईची टोळी किती छान होती, त्या सगळ्या मैत्रिणी अलग अलग झाल्या. मी मलाच दोष देते, मी आणखी कोणालाच दोष देत नाही.
झालं आता, खूप झालं. बरं एक काम कर, तू बाहेरच कुठेतरी काम पाय, तू माझ्या घरात काही काम करू नको. आणि राय लागन तर माझ्याच घरी भाड्यानं राह तू, कुठंच नको जाऊन, अशा बालिश गोष्टी करू नको. कसं आहे, 24 तासही मी तुझ्या आजूबाजून घुमणार नाही आहे कोमल, की तू काय करतेस काय नाही करतेस. आणि असा जीवन संपवाचा प्रश्न तू मांडला आहे तर माझा जीव खरंच आता कुठेच लागत नाही. म्हणून मी तुला सांगत आहे कोमल, का असला कुठलाही निर्णय तू घेऊ नको ज्याच्यामुळे मला त्रास होईल किंवा मग आणखी कोणाला तर त्रास होणारच नाही, पण असं नको करू कोमल. आज दुःखाचा दिवस आहे, उद्या सुखाचा दिवस येईल, सुख दुःख चालूच असते ग. पण काकू आता खूप झालं, <laughs> खूप झालं आता. कसं आहे ना, मला आता रडूशा पण वाटत नाहीये आणि काही करूशा पण वाटत नाहीये. बस खूप झालं. असं मला तर असं वाटतं की कोणता अटॅक आला पाहिजे, नाहीतर मग माझं आकस्मिक मरण झालं पाहिजे, असं अकाल मृत्यू, म्हणजे काही त्याच्या वेदना नाही, काही नाही, काही नाही, आता होती आता गेली, बस इतकंच माझ्या नशिबात झालं पाहिजे. मी याच्याशिवाय दुसरं काहीच प्रे नाही करत गॉडला. असा विचार येणं साहजिकच गोष्ट आहे, पण असा विचारावर पाणी फिरणं हे माझ्यासारख्या बाईचं तुला समजावून सांगणं काम आहे आणि तुला समजणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मी सांगतो तुला गांडूपणा करायचं नाही, याला गांडूळपणा म्हणते ग. हे असं काय आत्महत्या करणं, असं करणं, अरे आपल्या आपल्या शब्दातच ते शब्द नाही बोलायचे. कसं आहे ना, अरे तू मेहनत कर, ठीक आहे ना, माझ्या घरी तू राहते त्यांना असं वाटते. एक काम कर, तू झोपडीत राहा, माझी ते झोपडी आहे ना, कुटार आहे तिथे, तिथे राहा तू काही दिवस आणि नंतर मग थोडे दिवस तू कष्ट कर आणि त्याच्यानंतर स्वतःचं घर बांध. मी लपून लपून तुला पैसे देतो, सगळ्या गोष्टी पुरवतो, पण सध्या तरी तू माझ्या घरात नको राहू. हो काकू, आता मी लगेचच तुमचं घर सोडून जाणार तरी कुठे आहे? मी तुला आता जा नाही म्हणत आहे. कसं आहे आता लग्न वगैरे आहे तर थोडे दिवस थांब, लग्न होऊ दे. ज्या दिवशी कलावतीने ह्या घरात पाय ठेवला त्या दिवशी तू ह्या घरातून पाय काढून ठेव. आणि बघ, तू गेल्यावरही जर तिचं ना माझ्या दोन दोन गोष्टी झाल्या, हा तशा तर होत नाही म्हणा, तिचीच चूक होती, पण लोकांच्या समोर काय आहे ते ठामपणे निर्णय मांडा लागेल ना. आणि त्याच्यानंतर जर तसं झालं तर मी तुला घरात घेऊन घेईन, काही प्रॉब्लेम नाही राहणार मग. ठीक आहे ना, मला सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही आहे काकू. ठीक आहे. काय माय.